मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज दारापुढे जे आंबे आहेत त्या आंब्यांना आहे ना आळे करायला बसलेलो आहे. थोडं गवत वगैरे काढून सर्व आळे साफ करून त्यांना थोडं आळं करायचं आणि मग सुपर फॉस्फेटचं 200-250 ग्रॅम प्रत्येक झाडाला आहे ना खत द्यायचं. हे बघा, आता आंब्याचा फुटवा कसा मस्त निघाला आहे बघा. हे बघा, हे असं आळं केलं की त्याच्यामध्ये मस्त सुपर फॉस्फेटचा डोस द्यायचा आहे ना. एवढे तर झाले, इकडचे सर्व झालेच आता. अर्धे राहिले तेवढे आळे करून घेतले, त्यांना सुपर फॉस्फेटचा डोस देऊया. प्रत्येक आंब्याला फुटवा निघलेला आहे. है ना, ते फुटवा केला आहे. कारण मला कढीपत्त्याचं आहे ना 2-3 रोपं भेटलेली, खड्डा करून आहे ना त्याला मी इथं लावून दिला, नंतर प्लांटेशन करूया बोललो. तेव्हा इथं पण एक लावलं आहे आणि इथे 3 एकत्र लावले, छोटे होते. हे बघा कढीपत्ता. हे एक झाडाला आहे ना थोडा जरा पानांना काहीतरी कीड लागायला लागली की काही कळत नाही. बरं तर मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.